सगळं रेकॉर्ड वगैरे. मी म्हणलं सर ही पद्धत नाही आहे, ही शासकीय नियमावली नाही आहे म्हणलं, तुम्ही काय रीतसर चार्ज काय घेतलेला नाही किंवा द्या म्हणलेलं काय ते असेल ते ऑफिसकडून बघू म्हणलं. असं काही तुम्ही रेकॉर्ड घेऊ नका, घायाळ होईल साहेब म्हणलं, रेकॉर्ड तुम्ही कसं काय घेता आता.
नेमकं घडलं काय तुमच्या दोघांमध्ये नेमकं घडलं काय?
मग त्यांनी मी ऑफिसला कपाटाला साहेब दरवाजा लावायला हात पुढे केला, त्या माणसाने मला ह्याला धरलं, गळ्याला धरलं, गळा दाबला.
हा. गळ्याला धरलं. कुठे धरलं गळ्याला?
हा इथं साहेब, हे इथं माझे हे इथं गळ्याला धरलं, दाबलं त्यांनी.
हा.
मग मला ढकलत आणि लोखंडाच्या दरवाज्यावर त्या आपटला आणि लात घातली साहेब पोटामध्ये, बुक्क्या घातल्या पाठीमध्ये.
हा.
आणि
तिथे कोण कोण उपस्थित होते? तुम्ही दोघेच होते का दुसरं कोण अजून होतं?
साहेब सगळे कोणी नव्हतं तिथं.
कोणीच नव्हतं.
हा, लहान पहिलीची मुलं होती, ती घाबरली होती आणि माझ्या वर्गातली मुलं माझ्याकडे होती, बाकी कोण नव्हतं साहेब तिथं.
हा. कोण नव्हतं.
हा.
त्यानंतर
मग त्यांनी मारहाण केली मला आणि मारहाण केल्यानंतर मी प्रथमदर्शी अध्यक्षांना फोन केला.
तुम्ही त्यांना काय, तुम्हाला जेव्हा मारहाण झाली तेव्हा तुम्ही काय पलटवार त्यांना केला का नाही केला?
प्रतिकार करत होतो सर, पण ते माझ्यापेक्षा ताकदीनं जास्त आहेत सर.
अच्छा.
हा, तर मला काही त्यांनी जमू दिलं नाही आणि लहान लेकरं होती साहेब तिथं, त्या लेकरांसमोर नाही, ते घाबरली होती आणि मुख्याध्यापक असल्यामुळे माझ्या जबाबदारी होती साहेब 30 लेकरांची.
हा. हा. मुख्याध्यापक केव्हापासून आहात तुम्ही?
साहेब माझ्या शाळेवरचे मयत आहिरे मयत झाल्यापासून मी ऑफिसला सर ते मी तसं 2019 पासून त्या शाळेवर आहे.
हा. सन किती? 19 पासून. ओके.
हा, पण ते माझे जोडीदार साहेब आता काय 2020-21 ला काय ते वारले वाटतं, मला तारीख नाही लक्षात, थोडी हे आहे.
अच्छा.
हा, तर ते तेव्हापासून साहेब मला काय कोणी रीतसर शासनानं चार्ज दिला नाही, केंद्र प्रमुखांनी दिला नाही, विस्तार अधिकाऱ्यांनी दिला नाही, गशीने दिला नाही.
विसर दिला, चार्ज दिला नाही. मग इतक्या वर्ष तुम्ही मुख्याध्यापक म्हणून जर कार्यरत होता,
मला माझ्या गावकऱ्यांनी आणि माझ्या लेकरांचं नुकसान होऊ नये म्हणून चार्जचं सांभाळा.
मग शासकीय नियमानुसार जर तुम्हाला मुख्याध्यापकाचा जर चार्ज सोपवला गेला होता तर त्या संदर्भामध्ये तुम्हाला काही रिसर लेटर म्हणा किंवा तुमचं अपॉइंटमेंट लेटर असेल किंवा शासकीय नियमानुसार का कोणताही चार्ज स्वीकारण्याची तुम्हाला परवानगी दिली गेली होती का?
नाही साहेब, अधिकृत असं पत्र बित्र काही दिलं नाही साहेब माझ्या परवानगीनं.
काही दिलं नाही. यासाठी तुम्ही उच्चवर्णीय अधिकाऱ्यांना कधी याची तक्रार केली का?
हा, मी साहेब कंटिन्यू पाठपुरावा केला.
मग
वाळूंज साहेब विस्तार अधिकारी आणि गट शिक्षण अधिकारी असल्यापासून त्यांना हे सगळं माहिती आहे.
तो पाठपुरावा केव्हापासून? 2019 पासून करतो.
नाही, ते मयत झाल्यानंतर साहेब.
19 मध्येच ना?
नाही, 2020 साहेब. आता कसं आहे, ते आहिरे सर मयत 2020 ला झाले.
20 मध्ये झालं. हा.
हा, तेव्हापासून साहेब त्यांना सांगतोय मी की मला शासकीय नियमानुसार चार्ज द्या.
अच्छा. मग गेल्या 4 वर्षापासून तुम्ही तो पाठपुरावा करता पण तुम्हाला ते भेटलं नाही.
हा हा, मला देत नाहीत आणि मी शासनाला सहकार्य करण्यासाठी सगळ्या गोष्टी आजपर्यंत ग्रामस्थ आहेत, विद्यार्थी आहेत किंवा प्रशासन आहे, ह्यांना सहकार्य करत आलोय.
अच्छा.
हा, मी आता देखील हा जो चार्जचा वाद झाला त्यावेळेस पण मी प्रशासनाला तेच म्हणलं की मला रीतसर काय आहे ते द्या. पण ते काय साहेब, काय चाललं काय कळालं नाही त्यांचं मला. आणि आज या माणसाने मला मारलं.
तुमचं यापूर्वी दोघांचं काही वैयक्तिक भांडण किंवा कसल्याही प्रकारचा वादविवाद?
काय नाही साहेब, काहीच नाही साहेब, नाही.
काहीच नव्हतं. अच्छा. हा फक्त वाद तुमच्या मुख्याध्यापक पदावर झालेला आहे.
हा, आणि ह्याची सगळी कल्पना केंद्र प्रमुख घारे, विस्तार अधिकारी वाळुंज
हा.
आणि ऑफिसला आहे का नाही माहित नाही साहेब, पण ह्या सगळ्यांना आहे.
गट शिक्षण अधिकारी तुम्ही दिली होती याची कल्पना?
हा, 13 तारखेला जवळपास 3 तास हे दोघं अधिकारी शाळेवर होते.
अच्छा.
ग्रामस्थांशी चर्चा केली, काय अडीअडचणी आहेत ते समजून घेतल्या, सगळं केलं त्यांनी. त्याच्यामुळे त्यांना सगळं माहिती आहे साहेब हे काय चाललंय काय नाही. तरी पण मला मानसिक त्रास देण्यासाठी वारंवार फोन करणं,
ठीक आहे, चालेल.
हे अशा गोष्टी करून आज यांनी मला मारहाण केली.
काय आता तुम्हाला काय इच्छा, काय तुमची, काय होऊ वाटतं तुम्हाला?
काय नाही साहेब, न्याय द्या मला.
नाही पाहिजे.
मी गोरगरिबांच्या लेकरांसाठी या शाळेत अक्षरशः हमालासारखं काम केलं साहेब.
तुमचं संपूर्ण नाव सांगा.
माझं नाव संदीप हनुमंतराव पोळ. मी